Maharashtra Majha, प्रत्येक गावातून आणि प्रत्येक जिल्ह्यातून थेट तुमच्यापर्यंत.
कर्जत तालुक्यातील पाच शेतकऱ्यांचा आदर्श शेतकरी पुरस्काराने सन्मान. कळंब पोलीस चौकी परिसरात वृक्षारोपण. कर्जत तालुक्यात मोठ्या प्रमाणात प्रगत आणि नाविन्यपूर्ण शेती केली जाते आणि अशा पाच शेतकऱ्यांचा सन्मान कर्जत प्रेस असोसिएशनकडून कळंब येथे झालेल्या कार्यक्रमात करण्यात आला आणि यावेळी कळंब पोलीस चौकी परिसरात विविध प्रकारची जंगली पन्नास झाडांची लागवड करण्यात आली. कर्जत प्रेस असोसिएशन हा धर्मादाय संस्थेच्या माध्यमातून कळंब येथे पोलीस आउटपोस्ट पोलीस चौकीत वृक्षारोपण कार्यक्रमाचं आयोजन केलं होतं. पोलीस उपअधीक्षक टी टी टेले आणि नेरळ पोलीस ठाण्याचे प्रभारी अधिकारी शिवाजी ढवळे तसेच कळंब ग्रामपंचायत सरपंच प्रमोद कोंडिलकर, वनपाल फड यांच्या हस्ते वृक्षारोपण करण्यात आले. कळंब आउटपोस्ट पोलीस चौकीच्या आवारात विविध प्रकारची पन्नास जंगली झाडे लावण्यात आली आहेत आणि त्यानंतर याच ठिकाणी आयोजित लहानशा कार्यक्रमात कळंब परिसरात प्रसंगी खडतर प्रसंगावर मात करून शेती फुलवणारे शेतकरी यांचा मानपत्र देऊन सन्मान करण्यात आला. आणि यावेळी कर्जत प्रेस असोसिएशनचे अध्यक्ष भूषण प्रधान, संस्थेचे मुख्य विश्वस्त रिपीट यावेळी कर्जत प्रेस असोसिएशनचे अध्यक्ष भूषण प्रधान, संस्थेचे मुख्य विश्वस्त संतोष पेरणे, संस्थेचे सामाजिक प्रकल्प प्रमुख दीपक बोराडे, सल्लागार किशोर गायकवाड, संघटनेचे कार्याध्यक्ष अभिषेक कांबळे, उपाध्यक्ष संदेश साळुंखे, खजिनदार रोशन दगडे, ज्येष्ठ सदस्य कृष्णा सगने, अरुण बैकर, सतीश पाटील, रामदास माळी, महेश भगत यांच्यासह स्थानिक शेतकरी उपस्थित होते. Bureau report, Maharashtra Majha, Raigad, Kalamb.
आणि शेती हे दोन अलग अलग नाहीत, हे एकामेकावर अवलंबून आहेत. त्याच्याविषयी जर असं ज्यादा बोलायला हो सकता है की तुमच्या म्हणजे बुद्धिमत्ते म्हणजे ह्याला ते एवढं पटणार नाही, पण ह्या वनामुळंच मातीचं संवर्धन होतंय, पाणी धरून ठेवलं जातंय आणि त्याच्यामुळंच जे काय आपल्या मराठवाड्यात असेल आणि इकडे जेवढ्या जागे जिथं नद्या जात्यात तिथल्या भागातील सुपीक जमीन होण्यासाठी आणि जमिनीची सुपीकता वाढण्यासाठी ह्या आमच्या वरच्या भागानं दान दिलेलं आहे. म्हणजे वनाच्या रूपानं जी माती आम्ही चांगली करून पाठवा लागलो आणि त्या वनाच्या पानांचा हे जे जिथं आता तुम्ही गांडूळ खत म्हटला, सेम चीज पुरा जंगलभर होत राहते, म्हणजे गांडूळ खत या जंगलामध्ये निर्माण होत राहते आणि त्या पाण्यात मिश्रित आणि ते खत मिश्रित होऊन ते तुमच्या पुरा शेती म्हणजे आपल्या सगळ्या लोकांची शेती ही वनावरच अवलंबून आहे. आता सेकंड कॉन्सेप्ट आता नवीन आलेले वन शेती, म्हणजे वनाची शेती, नॅचरल शेती किंवा ह्या गोष्टी आहेत, ते पण तुम्हाला आवडेल. पण तुमच्याशी कन्सर्न असं बोलतो मी, ज्या या आदिवासी भागात फिरतो मला फार वाईट वाटतं. कुणाची पाच एकर एकर जमीन, कुणाची दहा एकर जमीन, पण ज्यावेळी मी कुणाच्यात म्हणजे जेवाय वगैरे जातो त्यावेळी भाजीपाला किंवा ह्या ज्या गोष्टी ह्या लोकांनी द्या लागले ह्याची मला कमतरता होती. अगदी एक दोन गुंठ्याची ती कथा, समजलं काय? आणि त्याच्यात आरोग्यावर फार मोठा परिणाम ह्याचा होतो. हे केल्यानंतर तुम्हाला म्हणजे हे जे दिलंय हे एक म्हणजे उपक्रम म्हणजे काय फार मोठं नाही, परंतु याच्यातून एक प्रेरणा मिळून पुढचं तुम्हाला तुमचं तुम्ही चालवायचं आहे, म्हणजे एक मार्गदर्शन टाईपचं हे आहे, मार्गदर्शन, समजलं. नंतर तुम्हाला आता काय झाडं तर इथं आहेत, निसर्गाने सगळी दिलेले आहेत, अजून पण वाढतील, त्याचं महत्त्व तुम्हाला आहे. वेगळं पण आदिवासींना सांगायची गरज नाही, तेच त्याचे पूजक आहेत इथपर्यंत समज. परंतु आता एक दुसरी कॉन्सेप्ट अशी आहे की भरपूर म्हणजे तुमच्यापैकी बायका जंगल तोडायला जातात. माझी विनंती अशी आहे की जंगलाचं मेन झाड तोडू नका, त्याच्या ढाप्या असतात, फांद्या असतात, उचकी असते, वेली असतात, उपद्रवी जाळे असतात, तुम्हाला माहिती आहे ना, आपले ज्याला घाणेरी आपण म्हणतो है ना, अशा टाईपचे भरपूर उचकी पण आहे, हे पण आहे भरपूर झाडं, ती तोडून तुम्ही तुमचा निर्वाहासाठी आणली ते चालत, पण मेन झाडांना लावायचं नाही. आता ह्यांच्या जसं उपयोग म्हणतो मला एक दोन तीन मोरिंगा जे.
Maharashtra माझाला सबस्क्राईब करा आणि बाजूचा बेल आयकॉन प्रेस करून मिळवा आपल्या परिसरातील ठळक आणि ताज्या घडामोडी.